राबो राबो जोखो शिखा राबा राबा जोखोबो रिबो रिबो दो बो रोबो जोबो जोखोबो. प्रभू परमेश्वरा, अनेक लोकांचं तारण या दिवसांमध्ये तू या जगात करत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. मंडळांमध्ये, जगभरातील मंडळांमध्ये तारण प्राप्त होत असलेल्या लोकांची भर घालून तुझ्या नावाच्या पावित्र्याला तू शोभा आणत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. प्रभू परमेश्वरा, तू सर्वव्यापी परमेश्वर आहेस. ज्यांचं ज्यांचं तारण व्हावं अशी तुझी इच्छा आहे, त्या प्रत्येकाचं तारण या दिवसांमध्ये घडून यावं म्हणून मी तुझ्याजवळ विनंती करते. प्रभू परमेश्वरा, त्याचबरोबर आम्हाही विश्वासणाऱ्यांना इतरांच्या तारणाचं तू कारण बनवावं, त्यासाठी मी तुझी उपकार स्तुती करते. प्रभू परमेश्वरा, आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्यांना ख्रिस्त म्हटलेल्या खडकावर तू प्रस्थापित करावं. तुझं जे वचन आहे पवित्र शास्त्र, पवित्र शास्त्रामध्ये मुळावलेलं व पाया घातलेलं जीवन आमचं असावं. वचनावर आधारित जीवन जगण्यासाठी तुझ्या पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याद्वारे तू आम्हा सहाय्य आणि मदत करावी. त्याचबरोबर तुझ्या पवित्र आत्म्याच्या साह्याद्वारे आम्हाला प्रत्येक प्रकारच्या दुष्कर्मापासून तू राखावं म्हणून मी तुझ्याजवळ विनंती करते. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू ज्या प्रकारे पवित्र आहेस त्याप्रमाणे तू आम्हासही पवित्र बनवत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. प्रभू परमेश्वरा, जो कोणी तुझ्यावर प्रेम करतो तो पाप करत नाही, कारण प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्याद्वारे परमेश्वराची दैवी कृपा त्याला प्रत्येक प्रकारच्या अधर्मापासून राखण्यास समर्थ असते. जितके ख्रिस्तामध्ये विश्वास ठेवणारे आहेत त्या प्रत्येकाला त्या कृपेचा अनुभव घडावा, जेणेकरून आम्ही दुष्कर्माकडे आपली वाटचाल करणार नाही, तर सर्व सत्यामध्ये चालून तुझ्या पावित्र्याला शोभा आणणारे लोक तू आम्हास करावं. या भूतलावर जगत असताना ख्रिस्ताची जिवंत साक्ष म्हणून आम्हाला या जगामध्ये तू प्रस्थापित करावं म्हणून मी तुझ्याजवळ विनंती करते. रिबो जोख्रोबो मोशिखा राबा जोखोबो रिबो दोखोबो खो रोबो सोखोबो खोबो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, आम्हा प्रत्येकाच्या जीवनाला तू साक्षीरूपी मेघाने वेढत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. तुझ्यापासून असलेली युनिटी हा प्रत्येक मंडळांचा वाटा व्हावा म्हणून मी तुझ्याजवळ विनंती करते. आम्हा प्रत्येकाला तू सहाय्य आणि मदत कर. तुझ्या वचनावर आधारित जीवन जगण्यासाठी दैवी कृपा आमच्या जीवनांवर तू मोकळी कर. प्रभू परमेश्वरा, तुझ्या वचनाच्या अधीन राहून तुझ्यामध्ये महत्कृत्य करणारे लोक तू आम्हास करावे म्हणून मी तुझ्याजवळ विनंती करते.
प्रभू, आम्हा प्रत्येकावर ती कृपा पुरव की जे परमेश्वरापासून आहे ते काम टिकेल, जे परमेश्वरापासून नाही ते प्रत्येक काम या भूतलावरच जळून खाक करण्यात येवो. प्रभू परमेश्वरा, आणि जे तुझ्यापासून आहे, जे टिकणारं आहे प्रभू, त्याच्या आड येऊन आम्ही स्वतःवर श्राप ओढून घेऊ नयेत म्हणून आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्यांच्या जीवांचं तू रक्षण कर माझ्या पित्या. रोबो जोखोबो मोखोबो रोबो दोबो सोलाबा मामा मा खाबो मजू रिबो दो शिबा मा मा राबा दोबो जोखोबो मोशिखा राबाजू रियजा खाबा मा राबो दोबो मोसु खाबा मा साला राबाजू रिबो दो क्रोबो मोखोबो रोबो जोखोबो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, जी पाच पदरी सेवा आहे ती मंडळांमध्ये कार्यरत तू करत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. ओ खोबो मो शिखा राबा सो खोबो खोबो. प्रभू परमेश्वरा, ज्याचं ज्याचं जे जे कॉलिंग आहे त्या कॉलिंगमध्ये प्रभू परमेश्वरा आम्ही अधिक दृढ मूल आणि मजबूत बनावं म्हणून मी तुझ्याजवळ विनंती करते. त्यासाठी तुझ्या विश्वासाचा आत्मा आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्यांना प्राप्त व्हावा. प्रभू परमेश्वरा, ज्यांना ज्यांना दैवी कृपादानांची आशा आहे, दैवी कृपादानांची कृपा प्राप्त करून घेण्याची ज्यांची ज्यांची मनीषा आहे, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात हे वर्ष संपण्याच्या आधी त्या प्रत्येक कृपादानामध्ये त्या प्रत्येकाची वाढ करण्यात येवो माझ्या पित्या. रोबो शिखा राबा सोखो रोबो सोखोबो. प्रभू परमेश्वरा धन्यवाद, तुझ्या पावित्र्याने युक्त अशी एक नवीन पॅराडाईम शिफ्ट तू तुझ्या मंडळांमध्ये मोकळी करत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. रुबा मा साखा बा मा सुखोबो मो शी राबा जोखो रिबो दो सोखोबो मोखो रोबो जोखोबो रिबांदो रोबो मो शिखा राबा जोखोबो रिबो दो सोखोबो मोखो रोबो जोखोबो रिबो दो सोबो मोखोबो रोबो जोखोबो रिबो शिखो रोबो सोखो रोबो जोखोबो. प्रभू परमेश्वरा, ज्या प्रकारे प्रथम मंडळांमध्ये तू चिन्ह चमत्कार व अद्भुत कृत्य करत होतास, तुझ्या वचनाचं सामर्थ्य तू प्रगट करत होतास व जे जगालाही ते प्रगट होऊन जग तुझ्या लोकांचा धाक बाळगत होतं, तरी त्यांचा आदर करण्याचं ते सोडत नव्हतं. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात तीच कृपा, त्याच गोष्टी याही काळामध्ये इतिहासाची पुनरावृत्ती व्हावी म्हणून मी तुझ्या जवळ विनंती करते. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. जग व जगातील सर्व काही या प्रत्येकावर सर्वसमर्थ परमेश्वराचं भय राज्य करो. राबा जाबा मामा मोलो रोबो जोकोबो रिबो दोकोबो मशिको रोबो दोकोबो. प्रभू परमेश्वरा, तू जोपर्यंत स्वर्गामध्ये सिंहासनारूढ आहेस तोपर्यंत तुझ्या मंडळ्यांची तू वाढ करणारा प्रभू आहेस. तुझ्या नावासाठी ज्यांचं ज्यांचं तारण तू स्थापलं आहेस त्या प्रत्येकाला तुझ्यामध्ये, तुझ्या दैवी कृपेमध्ये, तुझ्या पवित्र रक्ताच्या सामर्थ्याद्वारे राखत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. रिबो शिखरोबो मसोखो रोबो जोबोदू रिबोंदो सुब्रोबो मोकोबो मोसिखा बाखा रोबो सोको बोकोबो रिबो शिखोबो मोसोखो रोबो जोकोबो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, मंडळींमध्ये तुझ्यापासून असलेली युनिटी तू प्रस्थापित करत आहेस व त्या युनिटीद्वारे मंडळांमध्ये चिन्ह चमत्कार व अद्भुत कृत्ये घडून येत आहेत, त्याबद्दल तुझे धन्यवाद. जिथे युनिटीमध्ये लोक एकत्र येणार त्याच ठिकाणी अद्भुत चिन्ह चमत्कार घडणार. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. आम्ही आपल्याच विचारांमध्ये गुंग नसावे, तर तुझ्या वचनावर आधारित असलेली विचारसरणी धारण करून तुझ्या मंदिरामध्येही त्याच विचारसरणीने आम्ही यावे. ज्यांची ज्यांची अंतःकरणे तुझ्याकडे लागलेली आहेत, ज्यांनी ज्यांनी तुझ्या कृपाप्रसादाच्या वर्षाचा वर्षासाठी जे जे वेटिंगमध्ये आहेत, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात हे वर्ष संपण्याच्या आधी त्या प्रत्येकाच्या जीवनावर ती गोष्ट त्यांच्या जीवनावर मोकळी करण्यात येवो. जे जे तुझ्या कृपेसाठी थांबले आहेत, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात दैवी कृपा, दैवी ॲबिलिटी हा आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्यांचा वाटा होवो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. रिबो जोखोबो मसोखो रोबो जोखोबो रिबो दोसोखोबो मोखो रोबो जोखोबो रिबो दोसी खाबा मखा राबा दोबोबो रिबो शिखो रोबो दोबो मोखोबो मजू रिय जाबा बा मामा राबा दोबोजू रिबोंदो कोबो मोशिखा राबा जिकोबो रिबो दो सोबोलो रिबा दा साखाबा माला रोबो दोबो मोसु ब्रोबोबो सिखाबा मखाबोलो रोब्रोबो बोबोखो रिबो दो सोबोलो रोबो दोबो सोखोबो सिबांदो रोबो दोबो मोशिखाला बाजू सिबोबो मोखोबो रोबो सोखोबो खोबो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. मंडळींमधील जितके पाळकगण आहेत त्या प्रत्येकाच्या जीवनांसाठी मी तुझी उपकार स्तुती करते. हालेलुया. जितके अभिषिक्त पात्र तू निवडलेस तुझ्या वचनाच्या सेवेसाठी, त्या प्रत्येकाला मी तुझ्या दयेच्या आसनासमोर उंचावून त्या प्रत्येकाच्या जीवनासाठी व त्यांच्या सर्वस्वासाठी तुझी उपकार स्तुती करते.
धन्यवाद प्रभू परमेश्वरा, पवित्र आत्म्याच्या द्वारे तू त्यांना ज्ञान व बुद्धी देऊन आशीर्वादित केलेस, जेणेकरून जेव्हा ते तुझं वचन आम्हाप्रत आणतात त्यावेळेस प्रभू तुझ्या पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने युक्त असं ते वचन आमच्यासाठी तू मोकळं करतोस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. प्रभू परमेश्वरा, जे पाळक लोक आहेत ते तुझं भय धरून वचनाची सेवा करणारे असे आहेत म्हणून मी तुझी उपकार स्तुती करते. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, मानसिक तणाव हा प्रत्येक पाळक वर्गाच्या जीवनामधून नाहीसा करण्यात येवो. प्रभू, त्यांच्या मानसिक तणावाचं जे कारण आहे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्यांना ज्या कारणांमुळे मानसिक तणाव होतो प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्या कारणांना मुळासकट त्यांच्या जीवनांमधून तू उपटून काढण्यास समर्थ आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. रिबो जोखोबो मो शिखाराबा जोखोबो मो रिबो दो सोखोबो मो खोरोबो सोखोबो. धन्यवाद प्रभू, तुझा कुठलाच सेवक तणावामध्ये सेवा करणार नाही. तुझ्या आत्म्याच्या मोकळीकतेने तुझ्या मंदिरामध्ये तुझी सेवा करण्यासाठी तुझ्या मंडळींना ते वचन, तुझ्यापासून असलेले वचन तुझ्या मंडळीप्रत पोचवण्यासाठी खुलं मन त्यांना जे लागणार आहे, जे हर्षित मन लागणार आहे, ते प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात प्रत्येक पाळकांचा वाटा होवो. प्रभू परमेश्वरा, मंडळी या नात्याने आम्हासही तू कृपा पुरव. तुझ्या वचनाचं व तुझ्या तुझं वचन जे कॅरी करणारा कॅरियर आहे त्या प्रत्येक पाळकगणांवर तुझी दैवी कृपा आहे. या नात्याने त्यांचा सन्मान करण्यासाठी तू आम्हा सहाय्य आणि मदत कर. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझ्या न्यायपथाने तुझ्या पाळकांस तू नेत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. आणि ज्याला तू चालवतोस त्याला तणावविरहित जीवन हा वाटा आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात तोच वाटा जगभरातील प्रत्येक पास्टरांचा होवो. प्रभू परमेश्वरा, यावेळेस मी माझे जे मेंटर्स आहेत, जे माझे पाळक आहेत, त्यांना मी तुझ्या दयेच्या आसनासमोर उंचाविते. त्यांच्या जीवनासाठी व त्यांचे जे मेंटर्स त्यांच्या जीवनासाठी यावेळेस मी तुझी उपकार स्तुती करते. त्यांना तू दीर्घ आयुष्य देऊन आशीर्वादाचं कारण इतरांसाठी केलंस, माझ्यासाठीही केलंस, म्हणून तुझे धन्यवाद. प्रभू परमेश्वरा, जे सेवक तू आमच्या जीवनामध्ये घातलेस त्या प्रत्येकाचा आदर व सन्मान करण्याची कृपा आमच्या जीवनांवर मोकळी करण्यात येवो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा.
ओ सी ब्रा बा मा खा बो मो खो बो रो बो दु सी बो मो खो बो मो रो बो दो खो बो खो बो रिबो दो सो खो बो मो खो रो बो जो खो बो रिबो दो सो बो मो शिखा रिबो दो बोजू. प्रभू परमेश्वरा, मंडळांमध्ये जितके पती पत्नी आहेत, ओ लो रोबो शिखो रोबो जोबो खो बो खो रिबा दा साबो मो खो बो रोबो जो खो बो, ज्याला पत्नी आहे असा पती व जिला पती आहे अशी पत्नी, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात जगभरामध्ये जिथे कुठे अशा प्रकारची दाम्पत्य मंडळांमध्ये आहेत त्या प्रत्येकाला मी तुझ्या दयेच्या आसनासमोर उंचाविते. ते दाम्पत्य म्हणजे ते कोणी का असेना. रिबो शिखो रोबो जोबो मोखो बो मसोखो रोबो दोबो सोखो रोबो जोखो बो मसोखो बो. प्रभू परमेश्वरा, कुठलीच पत्नी आपल्या पतीचे कान भरवणारी अशी असणार नाही. रिबो शिखो रोबो सोखो बो मसोखो बो रिबा दासा खाबा मासा खोबो सोखो बो. कुठलीच पत्नी, कुठलीच आई किंवा बहीण आपल्या घरातील जो पुरुष आहे त्यातला त्याच्या मनात जर कुणाबद्दल द्वेष असेल तर त्याच्या द्वेषामध्ये तेलाचं काम करणारी असणार नाही. त्या द्वेषाच्या आगीमध्ये प्रभू परमेश्वरा फूस लावणारं तेल टाकणार नाही आणि इजबेलीप्रमाणे श्रापित होणार नाही, असे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात मी घोषित करते. विशेषतः प्रभू परमेश्वरा, मंडळींमधल्या ज्या स्त्रिया आहेत आम्हा प्रत्येकाला तू साह्य आणि मदत कर. आणि प्रभू परमेश्वरा, हा मेसेज ऐकताना हे हे जे व्हिडिओ जो कोणी पाहेल तो विश्वासणारी असू दे किंवा न विश्वासणारी असू दे, प्रभू परमेश्वरा त्या प्रत्येक स्त्रीला तू कृपा दे. संशयाला वाढवणाऱ्या नाही, आगीला वाढवून त्याचा भडका उडवणाऱ्या नाही, तर प्रभू परमेश्वरा आगीला न आगीला पाणी टाकून आग विझवणाऱ्या स्त्रिया तू आम्हास करावं म्हणून मी तुझ्या जवळ विनंती करते. आपल्या पतीच्या, भावाच्या किंवा मुला मुलांच्या जीवनामध्ये मानसिक तणावाला वाढवणारे नाही, तर मानसिक तणाव नाहीसा कसा होईल याकडे लक्ष देणाऱ्या स्त्रिया तू आम्हास करत आहेस म्हणून मी तुझी उपकार स्तुती करते. विशेषतः प्रभू परमेश्वरा, तुझ्यावर भाव ठेवणाऱ्या स्त्रियांसाठी मी मागते. आमच्यामधील कोणीच इजबेलीप्रमाणे, अथल्याप्रमाणे, हेरोदियेप्रमाणे वर्तन करून आपल्या पतीच्या नाशाचं कारण बनणार नाही. रिबो दो सुब्रोबो मोखो बोमो शिखा राबा जोखो रोबो जोखोबो रिबादासाको. प्रभू परमेश्वरा, तसेच प्रत्येक पुरुषांनाही तू तुझ्यापासून असलेलं दृढ अंतःकरण देत आहेस त्याबद्दल तुझे धन्यवाद.
धन्यवाद प्रभू परमेश्वरा. मंडळीमधील जितके पुरुष आहेत त्या प्रत्येकाच्या अंतःकरणाला तू मजबूत गडाप्रमाणे कर. कुठल्याच प्रकारची दुःखद गोष्ट किंवा कुठल्याच प्रकारचं जे दुखवलं जाणं आहे तो त्यांचा वाटा नसणार आहे. त्या गोष्टीच्या वर जगण्यासाठी, ऑफेंडलेस लाईफ जगण्यासाठी मंडळींमधील प्रत्येक पुरुषाला त्याचबरोबर प्रत्येक स्त्रीलाही तू सहाय्य आणि मदत कर, जेणेकरून आमची जी लहान लहान कुटुंब आहेत ते आशीर्वादांचं जीवन जगतील. प्रभू परमेश्वरा, आमच्यामध्ये एकमेकांसाठी तटफुटी किंवा एकमेकांसाठी वैमनस्य असणार नाही, तर प्रभू परमेश्वरा आपल्या भावासाठी किंवा त्याचे विचार मला पटोत किंवा नाही पटोत तरी पण मी त्याचा द्वेष करणार नाही, ही वृत्ती तू आमच्या जीवनावर मोकळी करावी. प्रभू, एखाद्याचं ताडण आम्ही करू पण त्याचं त्याच्याबद्दल मनामध्ये राग बाळगून स्वतःवर तुझं शासन ओढवून घेणारे लोक आम्ही बनणार नाही, त्यासाठी मी तुझ्याजवळ विनंती करते. प्रभू, हे कार्य तू आमच्या जीवनांमध्ये करावं, म्हणजे जो प्रत्येक पुरुष असेल किंवा प्रत्येक स्त्री असेल ते स्वस्थतेचं जीवन जगतील आपल्या आयुष्यामध्ये. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात जे जे सत्तेवर आहेत, जे जे राजाधिकारामध्ये तू प्रस्थापित केले आहेस, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात कुठला ज्याला ज्याला तू राज्य दिलेस तो कुठलाच राजा रहोबामाप्रमाणे मूर्ख असणार नाही. प्रभू परमेश्वरा, तुझ्या आत्म्याच्या प्रेरणेने चालणारे राजे तू आमच्या जीवनामध्ये घातले आहेस. जे जे अधिकारी आहेत त्यांना आत्म्याच्या प्रेरणेने चालण्याची कृपा तू देत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात प्रत्येक प्रकारच्या हलक्या कानांचा मंडळींमधील प्रत्येकाच्या जीवनामधून नायनाट करण्यात येवो. वरपासून ते खालपर्यंत प्रत्येकामधून जी हलक्या कानाची वृत्ती आहे त्याचा समूळ नायनाट करण्यात येवो, जेणेकरून आम्ही आशीर्वादित जीवन जगू. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात लोक बोलतात, ओ मोशी खोलो बसो खोबो खोबो. प्रभू परमेश्वरा, लोक कुणाबद्दल काय बोलतात ह्याच्यापेक्षा माझं जर कुणाबरोबर काय आहे तर मी स्वतः त्याच्याबरोबर भाषण करावं आणि दोघांमध्येच गोष्टी मिटवाव्या, म्हणून तू आम्हा सहाय्य आणि मदत कर. प्रभू परमेश्वरा, मंडळींमध्ये हलक्या कानाच्या वृत्तीला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात मी श्रापित करते व मुळासकट उपटले जाण्याची आज्ञा करते. तुझ्या मंडळांमध्ये हलक्या कानाला थारा नाही.
राबो सोखोबो रोबो शिखाबा माजो. प्रभू परमेश्वरा, जे लोक या जमावामध्ये येतात, लोक बोलतात, लोक बघतात, लोक सांगतात, लोक कंप्लेंट करतात, जो जो कोणी या जमावामध्ये आहे, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आज तू त्याची भेट घे. राबो शिखो रोबो सोखो रोबो दोबो जू रिबो शिखो रोबो सोखो रोबो सोखो बो रिबा दासा बोलो रोबो दोबो मोसोखो रिबा दासा खाबा शिबो रोबो जोखोबो. प्रभू परमेश्वरा, विशेषतः मी पाळक वर्गांसाठी व त्यांच्या जीवनात जे जे विश्वासणारे तू घातले आहेस त्या प्रत्येक विश्वासणाऱ्यांसाठी तुझी दैवी शांती मी मागते. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू अद्भुत समर्थ देव आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. प्रभू, यावेळेस मंडळीमध्ये जितके तुझ्यासारख्या अंतःकरणाचे लोक आहेत, जे इतरांचं दुःख समजून घेतात, जर एखादा दुःखामध्ये असेल तर त्याचाही जीव व्याकुळ होतो. प्रभू परमेश्वरा, अशा प्रत्येक अंतःकरणांना त्यांचं प्रतिफळ प्राप्त होवो. राबा जाखाबा माशिखो रोबो सोखोबो. प्रभू परमेश्वरा, जो जो कोणी इतरांना मदत करण्याची इच्छाही दाखवतो, त्याचबरोबर आपल्याकडे जरी नाहीये तरीही त्याच्यामधून कसं तरी मी इतरांसाठी आशीर्वादाचं कारण बनावं ह्या इच्छेचा जो जो व्यक्ती आहे तुझ्या मंडळांमध्ये, प्रभू परमेश्वरा, हे वर्ष संपण्याच्या आधी त्यांच्या जीवनाला बहुतायतचा आशीर्वाद देऊन तू तृप्त करावं. त्यांची आध्यात्मिक, शारीरिक, मानसिक, आर्थिक वाढ व्हावी म्हणून मी तुझ्याजवळ विनंती करते. त्याचबरोबर जो कोणी फेथफुल टायटर आहे त्या प्रत्येकाच्या जीवनावर तुझं अभिवचन पूर्णतेस येवो. प्रभू परमेश्वरा, तुझं वचन आहे की जो कोणी दशमांश देतो त्याच्या जीवनाला आकाश कपाटे उघडून मी आशीर्वादित करतो की नाही, जागा पुरून उरणार नाही, इतका आशीर्वाद देतो की नाही याची प्रचिती पहा. प्रभू परमेश्वरा, जो जो कोणी फेथफुल टायटर आहे त्याच्यामध्ये तो विश्वास घाल की परमेश्वर आमची परिस्थिती बदलण्यास समर्थ आहे आणि प्रत्येकाने हे वर्ष संपण्याच्या आधी तो अनुभव घ्यावा म्हणून मी तुझ्याजवळ विनंती करते. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, यावेळेस तुम्हाला प्रार्थना करण्याची कृपा दिलीस त्याबद्दल मी तुझे आभार मानते. तू महान राजा आहेस, मी तुझी उपकार स्तुती करते. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात ही प्रार्थना केली म्हणून तू ऐक माझ्या प्रभू. आमेन, आमेन.